कर्नाटक दक्षिण भारतातलं एकमेव राज्य, जिथं प्रादेशिक पक्षांऐवजी राष्ट्रीय पक्षांची ताकद जास्त आहे. इथं भाजप आणि काँग्रेस हे पक्ष आलटून पालटून सत्तेत येत असतात. 2023 साली राज्यात काँग्रेसनं भाजपचा पराभव करून सत्ता मिळवली होती. पण आता अवघ्या 2 वर्षात काँग्रेस सरकारवर मोठं संकट आलंय. सध्या राज्यात मुख्यमंत्री पदावरून वाद सुरू आहेत. वादाच्या केंद्रस्थानी आहेत सध्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar. राज्यात काँग्रेस पक्ष सत्तेत आल्यापासूनच या दोन नेत्यांमध्ये कुरबुरी सुरू असल्याच्या बातम्या सातत्याने येत होत्या. पण गेल्या 10 दिवसात हा संघर्ष चांगलाच पेटला. वाद वाढत असल्याचं पाहून काँग्रेसचे महासचिव रणदीप सुरजेवाला यांना कर्नाटकात यावं लागलं. राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही मध्यस्थी केली. सध्या या वादावर काँग्रेसनं तात्पुरता तोडगा काढलाय, पण तरी हा वाद पुन्हा निर्माण होण्याची चिन्ह आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मूळचे कर्नाटकचे, त्यामुळं त्यांच्याच गृहराज्यात अशा प्रकारची स्थिती निर्माण झाल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यातच आता या वादात खरगे यांचे चिरंजीव priyank kharge यांचीही एंट्री झाल्यानं राज्यातलं सत्तेसाठीचं चित्र रंजक झालंय. पण कर्नाटकात स्पष्ट बहुमत असतानाही मुख्यमंत्रीपदावरून वाद का निर्माण होत आहेत? काँग्रेसचे सिद्धरामय्या आणि शिवकुमार आमनेसामने का आलेत? या वादात मल्लिकार्जुन खरगे यांच्या मुलाची एंट्री कशी झाली? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी हा वाद नेमका कसा सुरू झाला ते बघूयात. या वादाचं मूळ आहे एका सूत्रात. कर्नाटकात मे 2023 मध्ये विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत DK Shivakumar काँग्रेसचा चेहरा होते. ते 2020 पासून कर्नाटक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. पक्षानं ही निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली लढली आणि दणदणीत विजय मिळवला. 2023च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं 224 पैकी 135 जागा जिंकून सत्तेत जोरदार कमबॅक केलं. या विजयाचं श्रेय अर्थातच शिवकुमार यांना दिलं गेलं. काँग्रेसनं सत्ता मिळवल्यानंतर राज्यात मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा सुरू झाली. पक्षानं शिवकुमार यांच्या नेतृत्वात विजय मिळवला असल्यानं साहजिकच मुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार असंही बोललं जात होतं. पण इथं मोठा ट्विस्ट आला. काँग्रेस हायकमांडनं शिवकुमार यांच्याऐवजी ज्येष्ठ नेते सिद्धरामय्या यांची मुख्यमंत्री म्हणून निवड केली, तर शिवकुमार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. कर्नाटकच्या कुरुबा समुदायातून येणारे सिद्धरामय्या याआधी राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत. राज्यातल्या दलित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक वर्गात त्यांची चांगलीच पकड असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष नेतृत्वानं पुन्हा एकदा त्यांच्यावरच विश्वास दाखवला. पण यामुळं शिवकुमार यांचे समर्थक मात्र नाराज झाले. शिवकुमार हे मास लीडर मानले जातात. पक्ष संघटनेवर त्यांची मजबूत पकड आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी या जोरावरच भाजपला धूळ चारली होती. पण आता त्यांना डावलून पक्षानं 75 वर्षांच्या सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्री केल्यानं शिवकुमार समर्थकांनी थेट बंडाचा इशारा दिला. यावर काँग्रेस नेतृत्वाकडून एक उपाय काढण्यात आला. हा उपाय म्हणजे अडीच अडीच वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाचा फॉर्म्युला. काँग्रेस पक्षानं या फॉर्म्युलाबाबत कधीही अधिकृत घोषणा केली नाही, पण त्यावेळी शिवकुमार यांनी बंड न करता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. यामागे हेच सूत्र असल्याचं सांगितलं जातं.
या सूत्रानुसार सिद्धरामय्या हे पहिले 2.5 वर्ष कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, त्यानंतर पुढचे 2.5 वर्ष शिवकुमार हे पद सांभाळतील असं ठरल्याचं म्हटलं जातं. या सगळ्या वादाचं मूळ आहे ते हेच. या मे महिन्यात सिद्धरामय्या सरकारला 2 वर्षे पूर्ण झाली. येत्या नोव्हेंबरमध्ये त्यांचा 2.5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होतोय. पण अजूनही काँग्रेस नेतृत्वाकडून मुख्यमंत्री बदलाबाबत कुठलीही हालचाल झालेली नाही. हा कथित 2.5 वर्षांचा फॉर्म्युला संपायला आता फक्त 4 महिने शिल्लक असताना सिद्धरामय्या यांना हटवून शिवकुमार यांना मुख्यमंत्री केलं जाईल असे कुठलेही संकेत काँग्रेस हायकमांडकडून मिळालेले नाही. यामुळं शिवकुमार समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. शिवकुमार समर्थक आमदार उघडपणे समोर येत त्यांना पाठिंबा जाहीर करत आहेत, तर दुसरीकडे सिद्धरामय्या समर्थक आमदारही त्यांना आपला पाठिंबा जाहीर करत आहेत. यामुळे हा सगळा वाद रंगलाय. आता प्रश्न हा आहे की काँग्रेस हायकमांड पुढे काय करणार? पक्ष कर्नाटकात मुख्यमंत्री बदल करणार का? तर राजनैतिक विश्लेषकांच्या मते याची शक्यता कमी आहे. याचं कारण म्हणजे कर्नाटकात गेल्या 2 वर्षांपासून ज्या फॉर्म्युलाबाबत बोललं जातंय त्यावर काँग्रेस पक्षानं कधीच अधिकृत वक्तव्य केलेलं नाही. शिवकुमार यांच्या समर्थकांकडून याबाबत वारंवार आठवण करून दिली जाते, पण हायकमांड याबाबत अद्यापही मौन बाळगू नये. याशिवाय अशा संघर्षाच्या परिस्थितीत पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांची बाजू घ्यायचा काँग्रेस नेतृत्वाचा इतिहास राहिलाय. कर्नाटकात आज काँग्रेससमोर जी स्थिती निर्माण झाली आहे अगदी तशीच स्थिती याआधी अन्य राज्यांमध्ये होती. काँग्रेसनं 2018मध्ये मध्य प्रदेश आणि राजस्थानात बहुमत मिळवलं होतं. त्यावेळीही या दोन्ही राज्यात मुख्यमंत्र्यांच्या निवडीवरून वाद झाले होते. मध्य प्रदेशात ज्योतिरादित्य सिंधिया आणि कमलनाथ आमने सामने आले होते, तर राजस्थानात सचिन पायलट आणि अशोक गेहलोत यांच्यात संघर्ष झाला होता. शेवटी काँग्रेस हायकमांडनं मध्यस्थी करत मध्य प्रदेशात कमलनाथ आणि राजस्थानात अशोक गेहलोत या ज्येष्ठ नेत्यांना मुख्यमंत्री केलं होतं. आता कर्नाटकातही काँग्रेस हायकमांड सिद्धरामय्या या ज्येष्ठ नेत्यांच्याच मागे उभी आहे. अनेक विश्लेषकांच्या मते काँग्रेस सध्या कर्नाटकात नेतृत्व बदल करण्याच्या विचारात नाही. यामागचं आणखीन एक कारण म्हणजे असं केल्यानं पक्षातला अंतर्गत कलह आणखी वाढू शकतो. शिवकुमार यांचा गट पक्ष नेतृत्वावर दबाव टाकतोय, पण सिद्धरामय्या यांचा गटही मजबूत आहे. त्यामुळं जर नेतृत्व बदल केला तर कर्नाटक काँग्रेसमध्ये उभी फूट पडू शकते. येत्या नोव्हेंबरला बिहारमध्ये विधानसभा निवडणूक आहेत. ही निवडणूक काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीपूर्वी जर पक्षात अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली तर याद्वारे चुकीचा संदेश जाऊ शकतो. त्यामुळे सध्या तरी काँग्रेस कर्नाटकात नेतृत्व बदल करणार नाही असंही बोललं जात आहे. कर्नाटक मंत्रिमंडळाचा येत्या नोव्हेंबरमध्ये विस्तार होऊ शकतो. पक्षाकडून नाराज आमदारांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देऊन हा संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. आता यात किती यश येईल हे पाहणंही महत्त्वाचं असेल. कर्नाटकातल्या या सत्ता संघर्षावर तोडगा काढण्यासाठी पक्षानं काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय महासचिव रणदीप सुरजेवाला यांना बँगलोरला पाठवलं होतं. सोबतच यावर राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचीही प्रतिक्रिया आली. पण यामुळं हा संघर्ष कमी होण्याऐवजी जास्तच गुंतागुंतीचा झाला. सुरजेवाला यांनी आपल्या कर्नाटक दौऱ्यात नाराज आमदारांची भेट घेतली. यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री शिवकुमार यांच्यासोबत एक पत्रकार परिषद घेतली.
या परिषदेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कर्नाटकात कुठलाही नेतृत्व बदल होणार नाही, त्यामुळं सिद्धरामय्या हेच 5 वर्ष मुख्यमंत्री राहतील असंही सांगितलं गेलं. पण यानंतर अवघ्या काही वेळातच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य आलं. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय हायकमांडच्या हातात आहे, त्यांच्या मनात काय चालू आहे हे कोणीच सांगू शकत नाही, पुढचा निर्णय घेण्याचा अधिकारही त्यांच्याकडेच आहे, अशी प्रतिक्रिया मल्लिकार्जुन खरगे यांनी दिली. आता खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे साहजिकच पक्षाचे हायकमांड तेच असणं अपेक्षित आहे. पण त्यांनीच अशा प्रकारे उत्तर देत यातून आपले हात झटकले. त्यामुळं आता या संघर्षावर खरगे यांनी घेतलेल्या भूमिकेबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मल्लिकार्जुन खरगे यांनी या वादात अद्याप कोणाचीही बाजू घेतलेली नाही, तसंच हा वाद संपुष्टात यावा यासाठीही त्यांनी काही प्रयत्न केल्याचं दिसत नाही. उलट त्यांनी हा निर्णय हायकमांडवर सोडून दिला. काँग्रेसच्या अध्यक्षांनी कर्नाटक सारख्या महत्त्वाच्या राज्यात अशा प्रकारे अस्पष्टता ठेवल्यानं त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित होत आहेत. खरगे कर्नाटकात मुख्यमंत्रीपदाचा संघर्ष जाणून बुजून कायम ठेवतात असंही आता बोललं जात आहे. याद्वारे ते त्यांचे चिरंजीव priyank kharge यांना मुख्यमंत्रीपदासाठी पुढे आणत असल्याच्या चर्चा आहेत. 46 वर्षीय priyank kharge हे सध्या कर्नाटक सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. ते कलबुर्गी जिल्ह्यातल्या चित्तपूर मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. जर सिद्धरामय्या आणि शिवकुमार यांच्यातला संघर्ष असाच कायम राहिला तर मुख्यमंत्रीपदासाठी सर्वसहमतीचा तिसरा नेता म्हणून priyank kharge यांना पुढे केलं जाऊ शकतं. आता तसं पाहायला गेलं तर dk Shivakumar हे पक्षाचे मोठे नेते आहेत. ते कर्नाटक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. सोबतच त्यांच्याकडे पक्ष संघटनेचीही ताकद आहे. पण काँग्रेस नेतृत्वाची अडचण म्हणजे शिवकुमार यांच्यावर ईडीचे अनेक गुन्हेही दाखल आहेत. त्यामुळं जर ते मुख्यमंत्री झाले तर भाजप यावरून काँग्रेस पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करू शकतो. यामुळं अशा परिस्थितीत मल्लिकार्जुन खरगे हे priyank kharge यांचा पर्याय पुढे आणू शकतात. त्यांच्या नावाला गांधी कुटुंबाकडूनही होकार मिळू शकतो. यामुळंच मल्लिकार्जुन खरगे या वादात कोणत्याही नेत्याची बाजू घेणं टाळत असल्याचंच बोललं जात आहे. सध्या तरी कर्नाटकातला हा वाद तात्पुरता थांबलाय. पक्ष नेतृत्वानं पुन्हा एकदा सिद्धरामय्या यांना पाठिंबा देत मुख्यमंत्री बदलाच्या शक्यता फेटाळल्यात. पण शिवकुमार यांचे समर्थक यामुळे नाराज आहेत. त्यातच मल्लिकार्जुन खरगे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे हा संघर्ष आणखीनच गुंतागुंतीचा झालाय. आता यावर नेमका काय तोडगा निघतो? सिद्धरामय्या मुख्यमंत्रीपदावर कायम राहणार का? शिवकुमार यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर ते सुद्धा ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याप्रमाणे बंड करतायत का? हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.